मला खरंच प्रश्न पडतो, देवी देवता आहेत का?
<laughs> आणि एवढे देव तेहतीस कोटी, तेहतीस कोटी.
एवढे जर आहेत तर ते काय, ह्या सगळ्या गोष्टी का बघत बसलेत? तिथे आलेल्या बाया बिया घासतायत आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी.
हा आमच्या धर्माचा अपमान आहे.
अनेक जण मला विचारतात की का हो तुम्ही भगवद्गीता वाचले का? म्हटलं नाही बाबा, ते जाडजूड पुस्तक मी वाचलेलं नाही, ते जाडजूड पुस्तक मी वाचलेलं नाही. माझ्या इथल्या माझ्या देशावरती प्रेम करणाऱ्या मुसलमानांनी मला कुराण दिलंय, मुसलमानांनी मला कुराण दिलंय.
या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता किंवा संघ नव्हता, मुसलमान होते. त्यांनी बलिदान दिलेलं आहे, फासावर गेले ते लोक.
लांडोर याला सर्पाची.
मित्रांनो, म्हणतात की राजकारणात वस्ताद नेहमी एक डाव राखून ठेवतो. वस्ताद हा वस्ताद असतो आणि या वस्तादाने काल शिवतीर्थावर तो डाव टाकला आणि समोरच्यांना चितपट करून टाकलं. परवा शिवतीर्थावर ठाकरे बंधूंची संयुक्त सभा झाली. Lav re to video म्हणत राज ठाकरेंनी जणू काही तोफेचे गोळे डागायला सुरुवात केली. अडाणीच्या नावाने केंद्र आणि राज्य सरकारला घेरण्यासाठी त्यांनी एक जबरदस्त असा ऑडिओ व्हिज्युअल्सची मांडणी केली. वातावरण निर्मिती अशी झाली की जणू काही महाराष्ट्रातील आता हवाच पालटेल. पण हा सगळा फुगवलेला फुगा देवेंद्र फडणवीस नावाच्या आधुनिक चाणक्याने काल एका मिनिटात फोडला. फडणवीसांनी असा काही यॉर्कर टाकला की ठाकरे बंधू डायरेक्ट क्लीन बोल्ड झाले. आणि याच मैदानी युद्धाचा आज आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. तेव्हा मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. राज ठाकरे यांच्या वक्तृत्वाबद्दल दुमत असण्याचं काहीही कारण नाही. त्यांचं सादरीकरण म्हणजे एखाद्या चित्रपटाचा. परवाच्या सभेमध्ये त्यांनी वातावरण निर्मिती पूर्णपणे केली. अगदी काळ्या स्क्रीन पासून, म्हणजे स्क्रीन कसा निवडायचा याच्यापासून, काळ्या स्क्रीनवर महाराष्ट्राचा नकाशा, पाठीमागे गंभीर संगीत, टाइमलाईन्स आणि त्यावर स्वतःची भरदास्त अशी कॉमेंट्री, सगळं पॅकेज व्यवस्थित जमून आणलेलं होतं. त्यावर त्यांची मेहनत होती आणि या मेहनतीवर एका पैशाची शंका नाही. बघा, उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना सोबत घेण्याचं एकच कारण होतं, ते म्हणजे राज ठाकरे यांचं वक्तृत्व. आणि ते वक्तृत्व राज ठाकरे यांनी पूर्णपणे पणाला लावून परवाचं प्रेझेंटेशन केलं. आणि त्यात भर म्हणजे आपले काही पाळीव पत्रकार, चहा बिस्किटांवर खुश होणारे या मंडळींनी राज ठाकरेंनी बाजी पलटली, बाजी मारली, मैदान मारला, हवा फिरवली अशा बातम्यांचा रतीब लावला. ही सगळी हवा, हे सगळं वातावरण निर्मिती म्हणजे एका प्रकारचं नरेटिव्ह.
हे सगळं एका खोटेपणावर आधारित. राज ठाकरे यांनी अदानीच्या नावाने भीती घालण्याचा प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला, पण काल देवेंद्र फडणवीस जेव्हा मैदानात उतरले तर ते देवेंद्र फडणवीस ठाकरे गटासाठी आउट ऑफ सिलेबस ठरले. ठाकरेंचा बाजार उठवण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी केलं. देवेंद्र फडणवीसांनी काल Lav re to video म्हणत राज ठाकरे यांच्याच लाव रे तो व्हिडिओला सडेतोड असं उत्तर दिलं. त्यांनी केवळ भाषणच केलं नाही तर पुरावे फोटो सहित व्हिडिओ सहित लोकांच्या समोर ठेवले. ज्या अदानींच्या नावाने राज ठाकरे ओरडत आहेत त्यांचेच त्याच अदानींना राजस्थानमधील काँग्रेस सरकार, केरळमधील डावे, ममता दिदी, शिबू सोरेन पाय घड्या घालून त्यांचं स्वागत करायला रेडी आहेत. आणि कालच्या पूर्ण सभेत एक सरप्राईज पॅकेज देखील होतं. सगळ्यात मोठा धक्का होता तो ठाकरे बंधूंच्या बदललेल्या भूमिकांचा व्हिडिओ, जो उद्धव ठाकरे गट कालपर्यंत म्हणजे ही युती होण्याच्या अगोदरपर्यंत राज ठाकरेंच्या बाबतीत जे बोलत होता आणि राज ठाकरेंकडून होणारा काउंटर किंवा एकामेकांना कशा पद्धतीने ही मंडळी धोबी पछाड देण्याचा प्रयत्न करत असे आणि आज सत्तेसाठी कशी गळाभेट घेतली जाते हे एक तीन मिनिट एकोणचाळीस सेकंदाच्या व्हिडिओतून त्यांनी उघडं केलं.
काही गोष्टी या सभांपेक्षा अधिक एका वेगळ्याच संवादामध्ये आपल्याला समजू शकतात आणि म्हणून मी कोणाकडनं तरी शब्द उधार घेतो आणि म्हणतो, जरा Lav re to video लाव बरं जरा.
हे उद्धव वगैरे जे आहेत ना, यांच्या या नीच राजकारणाचाच मला कंटाळा आला होता आणि म्हणून मी बाहेर पडलो.
आणि मग जर का उद्धवला कंटाळून तू शिवसेना सोडली असती असशील तर उद्धवच्या फोनची वाट का बघतोस? आणि ज्याने बाळासाहेब असताना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, बाळासाहेबांचं ज्याने ऐकलं नाही तो माझं ऐकेल असं तुम्हाला वाटतं?
तिथून बाहेर पडताना माझ्या बरोबर मी गाडी चालवतोय, माझ्या बरोबर उद्धव बाजूला बसलाय. तिथून हॉस्पिटलमधनं मातोश्रीला मी घेऊन आलो. हॉस्पिटलमधनं मातोश्रीला येईपर्यंत तेव्हा नाही रे वाटलं की बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसणाऱ्याच्या बाजूला मी बसलोय म्हणून.
त्या मुलाखतीमध्ये मी असं म्हटलं होतं,
सेनेबरोबर परत मनसेने युती करावी किंवा अशा
नाही हो, मी तुम्हाला सांगू का, तो माणूस तो माणूस बोलतो वेगळं आणि करतो वेगळं. हा माणूस विश्वास ठेवणार का नाहीये मला माहिती आहे. तो अख्ख्या देशाला आणि महाराष्ट्राला माहित नाही इतका जवळून मला माहिती आहे.
निंदकाचे घर असावे शेजारी.
माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत. सांगतोय, Lav re to video. मराठीच्या मुद्द्यावरती असेल किंवा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती असेल, या उद्धव ठाकरेंच्या अंगावरती एक तरी केस आहे का हो? फक्त पैशासाठी, स्वार्थासाठी सगळ्या गोष्टी, कधी हा कधी तो कधी तो, पण बस मला सत्तेत बसवा. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत. मग तुम्हाला हवा होता म्हणून माननीय बाळासाहेबांच्या नावावरती मुंबईचा महापौर बंगला जो ढापला तो लोकांना विचारून ढापला. माझ्याकडे खूप व्हिडिओज आहेत. जे खोके खोके ओरडत आहेत त्यांच्याकडे कंटेनर्स आहेत. कोविड पण नाही सोडला त्यांनी. प्रत्येक वेळेला यायचं, बाळासाहेबांचं नाव पुढे करायचं.
मग आम्ही लगेच भाबडेपणाने, इमोशनल. एकदा तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी आणि कानाने ऐका आणि डोळ्यांनी बघा.
हो, ती नाही का ज्याला स्वतःला बाळासाहेब झाल्यासारखं वाटतं, मग कधी मराठीच्या नादाला लागतात, कधी हिंदुत्वाच्या नादाला लागतात. शेवटी त्या संजय दत्तला कळतं की चला आपण के भेजे में केमिकल लोचा होईल आहे.
अरे तू कोण आहे? तू कोण? वल्लभभाई पटेल काय महात्मा गांधी? तू कोण आहे की मी बोलतोय ना? अरे मी बोलतोय ना, काय लॉजिक आहे? बघा परिस्थिती काय होती.
कौन नेता? नाम ले लो.
राज ठाकरे ने शाबाशी.
वो क्या नेता है क्या? अरे, वो तो सब मिली जुली सुपारी बाज है सभी.
आमच्या आजोबांनी फार छान शब्द काढला होता असल्या वृत्तीच्या लोकांसाठी, हे सगळे लवंडे.
संपलेल्या पक्षांवर मी उत्तर देत नाही. संपलेल्या पक्षांवर मी उत्तर देत नाही.
पेंग्विन.
बाबा दुपार झाले, आता उठले असतील आणि सुपारी चघळत असतील. बाबा दुपार झाले, आता उठले असतील.
कोणाचा कधी उठतंय, तुला काय करायचंय?
गेल्या चौदा वर्षात मी पाच वर्षाचा पहिला हिशोब देतो. गेल्या पाच वर्षाचा, या पाच वर्षामध्ये या मुंबई महानगरपालिकेचं बजेट किती? बजेट एकवीस हजार कोटी रुपये. एकवीस हजार कोटी रुपयाचं बजेट या मुंबई महानगरपालिकेचं. त्यातले साठ टक्के पैसे हे आस्थापनेवरती जातात, तिथल्या पगारावरती जातात, इतर गोष्टीवरती जातात. राहतात किती? चाळीस टक्के. आता चाळीस टक्क्यामध्ये जर समजा पकडलं तर एकवीस हजार कोटीमधले जर चाळीस टक्के पकडले तर साधारणपणे आठ हजार कोटी रुपये दरवर्षी हातामध्ये राहतात. म्हणजे पाच वर्षामध्ये कमीत कमी चाळीस हजार कोटी रुपये हातामध्ये होते या मुंबई शहरावरती खर्च करायला. गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे? गेले कुठे?
गेली वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष महानगरपालिका आहेत, ज्याच्यामध्ये शहराचा तर विस्का झालाच आहे, पण मराठी माणूसही उद्ध्वस्त झालाय. माननीय बाळासाहेब असताना या सगळ्या गोष्टींकडे एक बारीक लक्ष तरी असायचं. नंतर तर काय बारीक लक्ष फक्त पैशावर. ते आज पण कुठेतरी आणि परवा पण कुठेतरी हेलिकॉप्टरमधून उतरताना उद्धव ठाकरेंची बॅग तपासली. ते निवडणूक आयोगाच्या लोकांना पण कुठे काय काय कुठे काय तपासायचं हे पण कळत नाही. अहो, ज्याच्या हातात आज पण कधी पैसे बाहेर निघाले नाही त्याच्या बॅगेत काय असणार? फार फार तर हात रुमाल आणि कोमट पाणी.
त्यामुळे आता मला सांगा, आपण उत्तर देण्याची गरज आहे? उत्तर त्यांनीच दिलंय.
असं ऐकण्यात येत आहे की ह्या व्हिडिओचा प्रभाव इतका होता की काल स्वतः साहेब हे बाल्कनीत बसून सभा ऐकत होते आणि सभा ऐकताना त्यांनाही घाम फुटला होता. त्यांनी तयार केलेल्या खोट्या नरेटिव्हचा फडणवीसांनी इतक्या पद्धतशीर फुगा फोडला, आता प्रचार करायची गरज नाही असे इंटरनेटवर नेटिझन्स म्हणतात, बीजेपीचे लोक म्हणतात. येथेच देवेंद्र फडणवीसांची अभ्यासू वृत्ती आणि संयमी नेतृत्व दिसून येतं. राज ठाकरे यांच्या सादरीकरणाला मी शंभर पैकी शंभर मार्क देईन. म्हणजे त्यांनी अतिशय उत्तम असं सादरीकरण केलेलं, कोणताच माणूस त्यांच्या सादरीकरणाला नाव ठेवू शकणार नाही असं होतं. पण फडणवीसांनी हे सिद्ध केलं की राजकारणात केवळ साऊंड इफेक्ट चालत नाही, तर सत्य आणि टायमिंग देखील महत्वाची.
आणि ती टायमिंग काल फडणवीसांनी साधून घेतली. तेल लावलेला पैलवान म्हणून घेणारे आणि महाराष्ट्रात महाराष्ट्राचे स्वयंघोषित नेते, स्वतःला नेते समजणारे लोक काल फडणवीसांसमोर शाळकरी विद्यार्थी वाटत होते, अगदी लहान मुलं भासत होते. फडणवीसांनी सोडलेला हा बाण थेट ठाकरे गटाच्या गोटात शिरलाय आणि म्हणूनच आज आधी संदीप देशपांडे पत्रकार परिषद घेत होते आणि त्यानंतर स्वतः राज ठाकरेंना तातडीने स्पष्टीकरण देण्यासाठी कॅमेऱ्यांसमोर यावं लागलं. पूर्ण दहा मिनिटाची press conference, one sided press conference Raj ठाकरेंनी केली आणि त्यात त्यांनी काउंटर कसं करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची बॉडी लँग्वेजच सांगितली होती की ते हे गेम हारलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेचा सत्तेचा खेळ आता निर्णायक वळणावर आलेला आहे आणि हे वळण कोणतं आहे हे आपल्याला लक्षात आलेच असेल. थोडक्यात सांगायचं तर काल फडणवीसांनी ठाकरे बंधूंचा करेक्ट कार्यक्रम केला. टप्प्यात आणून कार्यक्रम करणे कशाला म्हणतात हे काल मी अनुभवलं. या व्हिडिओचा इम्पॅक्ट आता उद्याच्या निवडणुकांमध्ये आपल्याला नक्कीच दिसेल आणि हा प्रभाव मतदारांना कसा प्रभावित करतो हे देखील पाहणं तितकंच रंजक ठरेल. आणि आपल्याला काय वाटतं, फडणवीसांनी दिलेला हा झटका ठाकरेंना पचवता येईल की पुन्हा एखादा Lav re to video म्हणत ठाकरे आणखीन एखादा व्हिडिओ राज ठाकरे, उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे म्हणण्याच्या ऐवजी राज ठाकरेच सादर करतील? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारातील लोकांना शेअर करा. या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.